मी आशिष बोंग, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे इथून. मी ॲक्च्युली IT क्षेत्रामध्ये जॉब करतो. ओके. आणि शेती हा माझा म्हणजे साईड बाय छंद म्हणून मी ॲक्च्युली माझ्या वडिलांच्या मदतीने डेव्हलप केली. सो आता मेनली इथं शेती करताना मला अडचणी यायच्या की मला जॉब सांभाळत शेतीमध्ये वेळ द्यायला थोडं एवढं जमत नव्हतं. मग मी आता शेतीमध्ये डेव्हलप करताना बेसिकली इथं टोटल इंदापूर इथं माझं 18 एकर फार्म मी डेव्हलप केलेलं आहे शेती. ओके. सो इथं ॲक्च्युली पिकांमध्ये पेरू आहे, आंबा आहे, जांभळ आहे, अंजीर आहे, मोसंबी अशा फळबागा जास्त आहेत आणि काही 3 एकरच्या आसपास ऊस आहे. ओके. सो आत्ता काय व्हायचं की मला पूर्णपणे माझं पूर्णपणे drip irrigation आहे, तरी पण मला पाणी देण्यासाठी टोटली शेतातल्या कामगारांवर डिपेंड राहावं लागायचं. पण लाईटचे टायमिंग हे कधी पण शेतीमध्ये फिक्स 24 तास नसते. जेव्हा लाईट अवेलेबल असते तेव्हा आपल्याला पाणी द्यावं लागतं. पण त्यामुळे पाणी कधी-कधी मोस्टली जास्त वेळ चालू राहायचं, कधी-कधी कमी वेळ भेटायचं. आणि इव्हन मटेरियल्स वगैरे सोडताना पण तोच इश्यू यायचा की कधी टाईम टू टाईम होत नव्हतं. त्यामुळे मी autofarm automation सिस्टम बसवलेली आहे. सो autofarm सिस्टम बसवण्याच्या आधी मी बरेचसे मार्केटमध्ये जेवढे automation सिस्टम्स अवेलेबल आहेत त्यांचा पण व्हिजिट करून हे करून अभ्यास केला. तर काही सिस्टम्स आहेत त्या सेंट्रलाइज आहेत, म्हणजे एकाच ठिकाणी सगळे सोलनॉइड वॉल्स आहेत आणि तिथून आपल्याला पाईपलाईन करावं लागते. पण ती सिस्टीम माझ्या ह्याच्यात पॉसिबल नव्हती, कारण माझं वरच्या फार्मपासून ते खालच्या शेवटच्या टोकापर्यंत 980 मीटरचं डिस्टन्स आहे आणि प्रत्येक ठिकाणी मला पाईपलाईन्स नेणं ते पॉसिबल नव्हतं आणि एक्झिस्टिंग पाईपलाईन्स वगैरे सगळं चेंज करणं ते खूप खर्चिक जात होतं. काही दुसऱ्या automation सिस्टम्समध्ये एक असं होतं की ते टोटल लाईटवर चालत होतं. त्याच्यामुळे काय होतं, इथं एक तर शेतीच्या भागात लाईटमध्ये व्होल्टेज फ्लक्च्युएशन खूप असतं. त्याच्यामुळे काय होतं की ती सिस्टम त्यांच्या ज्या ज्या साईटला व्हिजिट केला मी, त्या शेतकऱ्यांचं पण एकदा दोनदा असं जळलेलं होतं पूर्ण सर्किट. तो प्रॉब्लेम एक मी मला अभ्यासला म्हणजे जाणून आला. ते ॲटोफॉर्ममध्ये मला तो प्लस पॉईंट वाटला. बेसिकली autofarm कसं टोटली सोलर बेस आहे, त्याच्यामुळे याला फ्लक्च्युएशनचा याचा काही संबंध येत नाही. आणि अजून एक गोष्ट की माझं जे irrigation साठी आहे ना, माझ्याकडं सोलर 7.5 HPचा सोलर पंप पण आहे. तर त्या irrigation जर लाईट नसेल तर ती सिस्टम पूर्ण बंद राहायची त्या दुसऱ्या यांची. autofarm सोलर बेस असल्यामुळे मी सोलर पंपाने सुद्धा irrigation करू शकतो बेसिकली जर लाईट नसेल. तो एक मला याच्यामध्ये प्लस पॉईंट वाटला, त्यामुळे मी autofarm सिलेक्ट केलं. म्हणजे ॲज अ ट्रस्ट म्हणलं तर खूप छान एक्सपिरियन्स होता. कारण कधी असं प्रॉब्लेम नाही आला किंवा म्हणजे असं थोडं थांबून हे करण्यासाठी किंवा वॉल्स पहिले त्यांनी म्हणजे काही पेमेंट केल्यानंतर वॉल्स पाठवून दिले पहिले आणि वॉल्स इन्स्टॉलेशन झाल्यानंतर मेन सिस्टम इन्स्टॉलेशनला टीम आली होती. तर ती टीम पण प्रॉपर फ्रेंडली होती. पूर्ण गायडन्स वगैरे त्यांनी दिला, कसं काय यूज करायचं, काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात, काय नाही. ओके. आणि इन्स्टॉलेशन पण त्यांनी एकदम व्यवस्थित केलं, की म्हणजे त्यांना ॲक्चुअल जे इन्स्टॉलेशनला आले होते, त्यांना फ्युचरला काही प्रॉब्लेम येतात त्याच्यामध्ये, तर ते त्यांना अगोदर माहीत होतं. त्यामुळे त्यांनी पहिलं शिकवतात जसे वायर आतून पाईपाचे घेणे, हे बारीक-सारीक गोष्टी असतात. त्याच्यामुळे ते automation फेल होतं. तर त्या गोष्टी ते एक्सपर्ट होते. त्याच्यामुळे आत्तापर्यंत मला म्हणजे असं बंद झालंय, काय झालं असं काही प्रॉब्लेम आलेला नाहीये. ओके. तो एक प्लस पॉइंट आहे ह्याचा जर झालं तरी. ओके.
सिस्टीम कशी वाटली? युजर फ्रेंडली आहे का?
या आणि आता वापरताना मी सिस्टम वापरतोय, तर ती पण एकदम युजर फ्रेंडली, म्हणजे ॲज ए जर माणूस सिम्पल जर शिक्षित नसेल तरी त्याला एकदा सांगितले समजून, तरी कसं चालू बंद करायचं, काय करायचं, तर तो इझिली त्याला समजून जाते. कारण याच्यामध्ये जास्त असं कॉम्प्लिकेटेड काही नाही आहे केलेलं. त्यांनी जस्ट तुम्ही मोबाईलवरूनच कंट्रोल करू शकता, पंप चालू बंद करायचा. आणि जर चुकून जरी झालं की चालू झालं, वॉल्स बंद राहिले, तर त्याच्यासाठी त्यांच्याकडे आहे. जर शेड्यूल तुम्ही डिलीट केला ऑटोमॅटिक, तर पंप ऑटोमॅटिक क्लोज करतो. ह्या काही बारीक सारीक गोष्टी त्यांनी आधीच कव्हर केलेल्या आहेत, जेणेकरून तुमचं असं फेल काय होणार नाही. सो इथं माझे ॲक्च्युली टोटल 17 एकर आहे, 17-18 एकर आहे. तर त्याच्यामधलं आता फर्स्ट फेजला मी 10 एकरचं ॲटोफॉर्ममध्ये automation केलेलं आहे. दुसऱ्या ह्याला मला थोडं पाईपलाईनमध्ये चेंजेस करायचे, त्याच्यामुळं ते राहिलेलं आहे. तर या 10.5 एकरमध्ये जो 8 वॉलमध्ये मी कंट्रोल केलेलं आहे. 8 पण एक वॉल ॲक्च्युली तो रिटर्नसाठी ठेवलेला आहे मी, तर विहीर फिल करण्यासाठी. प्रत्येक पिकाला एक वॉल असं मॅनेज केलेलं आहे मी. म्हणजे एका वॉलवर जनरली 2 एकर माझं चालतं आणि 2-2 एकरच्या बाग आहेत, त्या क्षेत्रानुसार मी मॅनेज केलं आहे. 1.5 एकर ऊस एका वॉलवर चालतो, तशा टाईपमध्ये मी टोटल लेआउट डिझाईन केलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे मेन लाईनलाच मी डायरेक्टली वॉल बसवून डायरेक्टली इरिगेट केलेलं आहे. कोणाला जर ॲटोहोमचे म्हणजे कसं इन्स्टॉलेशन आहे काय म्हणजे, तर ते बघण्याचं किंवा चौकशी काय करायची असेल तर तुम्ही माझं फार्म लोकेशन इथं बेडशिंगजवळ इंदापूर तालुका, जिल्हा पुणे इथं आहे. कोणाला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि तुम्हाला पण ॲटोफॉर्मचं जर इन्स्टॉलेशन करायचं असेल तुम्ही बिंदास करू शकता. कारण बाकीच्या काही गोष्टी as a farmer and as a serviceman also, so सर्व काही माझ्या दृष्टीने तर चांगले आहेत.